ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोकाटेंनी स्वतः आपली भूमिका व्यक्त केली आहे, त्यामुळे चौकशी होईल. चंद्रशेखर बावनकुळे. कोकाटे यांनी स्वतः भूमिका व्यक्त केली आहे. फडणवीस यांनी काल चौकशीनंतर सर्व समोर येईल असं मत व्यक्त केलं होतं. आता कोकाटे स्वतः त्या संदर्भात बोलले आहेत, त्यामुळे मी त्यावर काही बोलणं योग्य ठरणार नाही, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. पाहुयात काय म्हणतात चंद्रशेखर बावनकुळे.
संशय व्यक्त करत आहे संपूर्ण प्रक्रियेसंदर्भात, ते प्रकृतीच्या कारणास्तव नाही असं आरोप लावला जातो.
नाही, एखादी आता प्रकृती जर आपली बिघडली असेल आणि त्या पदावर राहून आपण त्या पदाला न्याय देऊ शकत नाही, अशा वेळी असे निर्णय घ्यावे लागतात. मला वाटतं जे काही कारण त्यांनी सांगितलं आहे ते संयुक्तिक असावं, कारण दुसरं काही कारण राहू शकत नाही. धनखडजी इतकं बोलकं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं जीवन निष्कलंक आहे, त्यामुळे निष्कलंक व्यक्तीबद्दल संशय घेऊन योग्य नाही कोणी या ठिकाणी यावर काही बोलणं. आता 74-75व्या वर्षी त्यांची प्रकृती जर चांगली नसेल आणि त्या पदाला ते जर त्या ठिकाणी साजेसं काम करणार नसेल तर मला वाटतं त्यांनी हा निर्णय घेतला असेल.
संजय राऊतांनी यावर आक्षेप घेतलेला आहे. भाजपचा एक नेता 75 वर्षाचा होतोय, त्यामुळे सप्टेंबर महिन्यात तो उपराष्ट्रपती होईल असं म्हटलंय.